Konkan रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये आजपासून बदल करण्यात येणार आहे आणि आजपासून konkan railway मार्गावर बिगर पावसाळी वेळापत्रक लागू होणार असल्याची माहिती आहे. पावसाळी वेळापत्रक संपल्यानं गाड्या जलद धावणार आहेत अशी ही माहिती आहे. Konkan रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये त्यामुळे आजपासून बदल करण्यात आलेला आहे.
Konkan रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये आजपासून बदल करण्यात आलेला आहे. एकवीस ऑक्टोबर पासून आज हा बदल झालेला आहे. आपण पाहतो की Konkan रेल्वेचे वेळापत्रक दरवेळी हे पावसाळी वेळापत्रक असतं, पण आजपासून ह्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे काही गाड्या उशिरा तर काही गाड्या लवकर झालेल्या आहेत. त्यामध्ये तुतारी असेल, त्यानंतर konkan कन्या असेल, त्यानंतर मेंगलोर एक्सप्रेस असेल, शताब्दी असेल एक्सप्रेस, आणि ह्या सर्वच गाड्या आहेत त्या सर्व आहे, काही उशिरा आहेत, काही लवकर आहेत. त्यामुळे प्रवाशांनी आता हे वेळापत्रक पाहूनच प्रवास करणे गरजेचं आहे. एकंदरीत प्रवास आपण कणकवली स्थानकावर आहोत. कणकवली स्थानकातील जे प्रवासी आहेत ते आता तिकीट काढताना दिसत आहेत. आणि त्याच्या पद्धतीने जर पाहिलं तर konkan railway दरवेळी पावसाळ्या वेळापत्रक असल्यामुळे काहीसा वेग मंदावलेला असतो, कारण दरडी असतात आणि पावसाचा अंदाज जास्त असल्यामुळे कोकणामध्ये थोडासा पाऊस जास्त असल्यामुळे हा वेग कमी असतो आणि त्यानंतर आता वेग थोडासा वाढणार आहे. त्यामुळे एक समाधानकारक आहे Konkan रेल्वेच्या प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी. पण आता वेग वाढल्यामुळे प्रवास देखील सुखकर होणार आहे. पण ज्यावेळी प्रवास करायचा आहे प्रवाशांना त्यावेळी त्यांनी वेळापत्रक पाहूनच प्रवास करणे गरजेचं आहे असं एक Konkan रेल्वेने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सध्या जे परिस्थिती आपण konkan railway मार्गावर धावणाऱ्या गाड्यांचे वेळापत्रक आता आपल्याला लवकरच प्रत्येक वेळेला सोशल मीडियावर असेल किंवा आपल्या माध्यमातून प्राप्त होईल. पण लवकरात लवकर आपण प्रत्येकाने वेळापत्रक पाहूनच प्रवास करणे गरजेचं आहे. उमेश कुचडे, pudhari news, Sindhudurg.